श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आज मी डोंबिवलीतील रामनगर येथील स्वामी समर्थ महाराजां माऊलींचे प्रत्यक्ष तुम्हाला दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, ते आपण आता मंदिरात चाललेलो आहोत आणि प्रत्येक पायरीवरती हे तुम्हाला असं नाव बघायला भेटेल. तरी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये स्वामींचं डोंबिवलीतील मानव कल्याण येथील टाटा पॉवरलाईन येथील स्वामींचं घर दाखवलं होतं. आज आपण तुम्हाला डोंबिवलीतील रामनगर येथील स्वामींच्या मठामध्ये घेऊन जात आहे. तर मित्रांनो, हा सकाळचा टाईम आहे आणि येथे दर्शनाला खूप अशी रोजच गर्दी असते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आपल्या चॅनलवर स्वामी माऊलींचे कुठलेही मंदिर असो, तिथले दर्शन घडवण्याचा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर प्रयत्न करत आहे हमेशा. आज आपण नवीन रामनगर येथील स्वामी माऊलींचे दर्शन घेण्यासाठी तुम्हा सर्वांना मी हे स्वामींचं मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे माझ्यातर्फे. आणि आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हो का, स्वामींच्या मंदिरामध्ये दर्शनाला रांग लागलेली आहे आणि आपण बघू शकता स्वामी भक्ती कशा प्रकारे लोक स्वामी सेवेत मग्न असतात. तुम्हीही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि एक नवीन मित्रांनो हाईपचं बटन आलेलं आहे, ते जर असेल तर नक्की हाईप करा. तुम्हाला मी सर्व ठिकाणी जिथे काही मला दर्शन स्वामी माऊलींचे होईल त्या ठिकाणी मी प्रत्यक्ष घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, इथे सकाळचा टाईम आहे आणि इथे रोजचीच गर्दी असते इथे स्वामी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी हमेशा, कारण हे स्टेशनपासून अगदी 1 मिनिटाचं अंतर आहे रामनगर येथील. आणि इथे तुम्ही अवश्य भेट द्या आणि आपले जी संसारिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी स्वामी माऊलींना शरण या, कारण स्वामी माऊली कुणालाही रिकाम्या हातानं वापस पाठवत नाहीत. फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, भाव पाहिजे. मित्रांनो, स्वामींचा संदेश आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याप्रमाणे स्वामी माऊलींचा तारक मंत्रही आपल्याला जीवनाला तारूक नेण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि हे बघा, आता प्रथमतः आपण स्वामी माऊलीचे दर्शन घेण्याआधी गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. आणि तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक अलग अलग अशा मूर्ती आहेत. हे बघा, आता दुर्गा मातेची मूर्ती आहे. अशा अनेक सुरुवातीला स्वामी माऊलीचं दर्शन घेण्याआधी तुम्ही ह्या मूर्तींचं दर्शन घेऊनच पुढे जाऊ शकता. ही दर्शनाची रांग असते मित्रांनो. आणि हे बघा, इथे प्रभू श्रीरामाचंही दर्शन तुम्ही आता घेऊ शकता. श्रावण महिना चालू आहे, तुमचे पुण्य आहे, तुम्ही स्वामी भक्त आहात. सर्व महाराष्ट्रातील जे आपल्या चॅनलला लाईव्ह आता बघत आहेत त्यांना आजच्या श्रावण महिन्यातील ही पर्वणीच आहे. दत्तगुरूंची मन प्रसन्न करणारी मूर्ती आहे बघा. आणि आता बघा, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मे तुलसाय गोविंदाय नमो शिवाय. आता आपण प्रत्यक्ष स्वामी माऊलींचं दर्शन घेऊ शकता. प्रथमतः या कासवाचे दर्शन घ्या आणि नंतर आता तुम्हाला सर्वांना जी उत्कंठा लागलेली होती ती स्वामी माऊलींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हे स्वामींचं मंदिर डोंबिवलीतील रामनगर येथील आहे. आज आपण या चॅनलवर तुम्हाला माझ्यातर्फे होईल अशी स्वामी भक्ती घडवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुम्हालाही वेळ असेल किंवा वेळ काढून आपल्या स्वामी माऊलीच्या चरणी नतमस्तक व्हा आणि वेळ नसेल तर आपल्या चॅनलद्वारे मी तुम्हाला नक्कीच स्वामी माऊलीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहे. हो का, बघू शकता आपण स्वामी माऊलींना एक प्रदक्षिणा घातलेली आहे आणि हे भाविकही इथे आहेत. रोज असे भाविक कितीतरी संख्येने येतात. आपणही या भक्तीचा आनंदाचा आस्वाद घ्या. हो का. हां, तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा स्वामी माऊलीचे प्रत्यक्ष दर्शन घेऊन तुमच्याही काही मागण्या असतील तर स्वामीचरणी तुम्ही दर्शन घेऊन आपल्या मागण्या करू शकता. आता स्वामींच्या पादुकाचं तुम्हाला दर्शन घडवत आहे आणि समोरासमोर हे बघा, स्वामी माऊलींची मन प्रसन्न करणारी अशी मूर्ती आहे.
तर आज तुम्हाला मी आपल्या चॅनलवर स्वामी माऊलींचा रामनगर येथील मठाचं दर्शन घडवलेलं आहे आणि हे लाईन पण आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला आपल्या असाच सपोर्ट करा. तुम्हालाही मी प्रत्यक्ष जिथे स्वामी माऊलींचे कुठेही मंदिर असेल तिथे नेऊन स्वामींचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करत आहे. तुमची लाईक कमेंटनी आपल्या चॅनलला किंवा मला एक नवीन वेगळी ऊर्जा मिळते आणि आपण असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.